मराठी कलाविश्वातील देखणा नट म्हणून कायम रविंद्र महाजनी यांच्याकडे पाहिलं जायचं. वयाच्या सत्तराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. परंतु सध्या त्यांच्याविषयी समोर येत असलेल्या माहितीमुळे अनेकजण आश्चर्यचकित होत आहेत. अलीकडेच रविंद्र महाजनी यांच्या पत्नी माधवी महाजनी यांचा चौथा अंक हे आत्मचरित्र प्रकाशित झालं. या पुस्तकात त्यांनी अनेक गोष्टींचा खुलासा केला आहे. यामध्येच रविंद्र महाजनी यांना जुगाराची वाईट सवय होती असं त्यांनी नमूद केलं आहे. यावेळी माधवी यांनी रविंद्र महाजनी यांच्यासोबतचा संसार कसा होता, त्यांचं नातं कसं होतं या सगळ्यांवर उघडपणे भाष्य केले आहे. विशेष म्हणजे या पुस्तकात त्यांनी रविंद्र महाजनी यांची लव्ह स्टोरीसुद्धा सांगितली आहे. परंतु जुगाराच्या व्यसनापायी त्यांनी चक्क माधवी यांच्या सोन्याच्या सहा बांगड्या विकल्या होत्या हे सुद्धा सांगितलं. माधवी यांनी घरातल्यांचा विरोध झुगारून रविंद्र महाजनी यांच्यासोबत लग्न केलं होतं. विशेष म्हणजे त्यांच्या बहिणीचा तर या लग्नाला खूप विरोध होता. लग्नापूर्वी माधवी यांनी रविंद्र यांची प्रत्येक बाजू सावरून घेत होत्या. मात्र लग्नानंतर सुद्धा त्यांच्या वागण्यात काहीच बदल झाला नव्हता. माधवी यांनी त्यांच्या पुस्तकात रविंद्र महाजनी यांना जुगाराचं व्यसन होतं असं लिहिलं आहे. एकदा तर जुगारासाठी त्यांनी चक्क माधवी यांच्या हातातील सहा सोन्याच्या बांगड्या विकल्या. परिणामी पहिल्यांदाच माधवी त्यांच्या आईशी खोटं बोलल्या. एकदा मी कॉलेजातून येत असताना रवी अचानक पुढं आला. उदास चेहरा करत त्याने जुगारात सगळे पैसे हरल्याचं सांगितलं. हे पैसे त्याला वडिलांनी कम्प्युटर क्लासची फी भरण्यासाठी दिले होते. त्यामुळे जर सत्य घरी कळलं तर दादा मला घरात घेणार नाहीत, हकलून देतील असं त्यांनी सांगितलं. त्यांचं हे बोलणं ऐकून माधवी यांना भरून आलं आणि कशाचाही विचार न करता त्यांनी हातातील सोन्याच्या बांगड्या रविंद्र यांना दिल्या. माधवी घरी गेल्यानंतर त्यांचा रिकामा हात पाहून त्यांच्या आईने बांगड्या कुठे गेल्या असं विचारलं. त्यावर पहिल्यांदाच त्या आईशी खोटं बोलल्या. दुसऱ्या दिवशी रवींद्र यांचा मित्र माधवी यांना भेटला आणि तू काल त्याला पैसे the less का असं विचारलं. तर त्यावर त्यांनी असं का म्हटलं? त्यावर त्या मित्राने उत्तर उत्तर दिलं, काल तो रात्रभर जुगाराच्या अड्ड्यावर होता आणि सगळा जुगार तो हरला असं उत्तर त्याच्या मित्राने दिले. त्यानंतर त्या रवीला भेटल्या आणि जाब विचारला. त्यावर पुन्हा त्यांनी निरागस चेहरा करून आधीचे पैसे मिळवण्यासाठी मी तू दिलेल्या बांगड्या मोडून त्या पैशानं काल रात्रभर जुगार खेळलो, पण सगळेच पैसे हरलो. दरम्यान त्यांनी रवीसोबत लग्न करू नये असं त्यांच्या मैत्रिणीसुद्धा सांगत होत्या. इतकंच कशाला, रवीच्या आईनेसुद्धा त्यांच्याशी लग्न करू नकोस असं सांगितलं होतं. त्याच्या सवयी चांगल्या नाहीत. आम्ही दोन वेळा त्याला घरातून हाकलून दिलंय. त्यामुळे तुझ्यासाठी वाटलं तर मी दुसरा मुलगा पाहीन असं त्यांनी सांगितलं होतं. मात्र त्यांनी कोणाचंही ऐकलं नाही आणि माधवी यांनी रवींद्र यांच्यासोबत लग्न केलं असं त्या म्हणतात.